लिव्हरच्या आजारांपासून तुम्ही त्रस्त आहात का? कावीळ, फॅटी लिव्हर, लिव्हर सिरोसिस, पोटात पाणी साचणे, जलोदर, लिव्हर फेल्युअर किंवा हिपेटायटिस.
आता काळजीची गरज नाही, कारण आयुर्वेदात आहे यावर परिणामकारक उपाय.
कोल्हापूर जिल्ह्यातील शिरोळ तालुक्यातील घोसरवाड येथे स्थित Krishna Ayurvedic Hospital and Research Centre.
Professor प्राध्यापक डॉक्टर ओंकार निंगनोरे यांच्या कुशल मार्गदर्शनाखाली 5000हून अधिक रुग्ण पूर्णपणे बरे झाले आहेत.
महाराष्ट्र आणि कर्नाटकातून हजारो रुग्ण इथे उपचारासाठी येतात, कारण इथे मिळतो विश्वास, अनुभव आणि शुद्ध आयुर्वेदिक चिकित्सा.
लोकसभा निवडणुकीला पैलवान चंद्रहार पाटलांना शिवसेना ठाकरे गटांनी फसवलं, असा गंभीर आरोप माजी आमदार शहाजीबापू पाटील यांनी केला. उद्धव ठाकरे आणि संजय राऊतांनी चंद्रहार पाटलांना निवडणुकीत उभं केलं आणि विशाल पाटलांना निवडून आणत गद्दारी केल्याचा आरोप करत ठाकरे यांच्या शिवसेनेने चंद्रहार पाटलांना फसवलं, असं देखील शिवसेना शिंदे गटाचे माजी आमदार शहाजीबापू पाटील यांनी स्पष्ट केलं. ते सांगलीच्या बोरगावमध्ये चंद्रहार पाटलांकडून आयोजित श्रीनाथ बैलगाडा केसरी शर्यतीप्रसंगी बोलत होते.
राजीव गांधींनी साहेब एकच वाक्य, राजीव गांधींनी एकच वाक्य घेतलं आणि निलेंकरांना सांगितलं, शिवाजी निलेंकर साहब, ये पहलवान मुझे पार्लमेंट में चाहिए. आणि हिंद केसरी मारुती माने खासदार झाले. आज मी ह्या तमाम माझ्या मानखोऱ्यातल्या दुष्काळी भागाच्या जनतेच्या वतीनं तुम्हाला कळकळीची नम्र विनंती करतो, ज्या उद्धव ठाकरेनं संजय राऊतानं या भोळ्या भाबड्या चंद्रहार दादाला फसवलंय, चंद्रहार दादाचा विश्वासघात केला, त्यांनी उभा केलं चंद्रहार दादाला आणि निवडून आणलं विशाल पाटलाला. ही गद्दारी करणारी माणसं आहे ती. साहेब, ह्याचा बदला आता तुम्हीच घ्या आणि चंद्रहार दादाला राज्यसभेवर दिल्लीला वाजत गाजत इमानाने घेऊन जाऊया आणि तमाम या तरुणांची इच्छा पूर्ण करूया. मी जास्त बोलत नाही. जसा आज आलाय, तुम्हाला पांडुरंगाची शपथ आहे, जिथं शिंदे साहेबांचा फोटो आणि जिथं धनुष्यबाण, माझ्या रक्ताची शपथ आहे, तिथं मत द्यायचं तुम्ही, दुसरीकडे मत टाकायचं नाही.
डायलॉग म्हणतो. हॅलो हॅलो, रफेक भाई, कुठं आहे तुम्ही? का नाही ते कुठं गेलाय, काय गेलाय सांगितलं नाही. रिकुताय रडायला लागली, माणसं काळजी करायला लागली. आम्ही सध्या गुवाहाटीत आहे. काय झाडे, काय डोंगर, काय हाटे, समजा काय ओके. शिंदे साहेबांचं महाराष्ट्राचं नेतृत्व एकदम ओके. जय हिंद, जय महाराष्ट्र.